नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण उपवासाची फराळी मिसळ बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला या मिरच्या लागणार आहेत, जिरं लागणार आहे, कढीपत्ता आहे, बटाटे साल काढून घेतलेत मी, हा सुरण आहे, दही आहे, शेंगदाणे आहेत आणि हे मी अर्धा किलो साबुदाणे घेतलेत, हे रात्री भिजत घातलेले बघा. आता आपल्याला याची खिचडी बनवायची आहे साबुदाण्याची. आणि बाकी हे सुरण मी पाव किलो घेतला आहे, तो आता कापून आपण धुवून घेऊया. आणि हे पाव किलो सुरणासाठी मी एवढे 6 बटाटे घेतलेत बारीक. दही आपल्याला पाहिजे तेवढंच घालायचं आहे. हे शेंगदाणे आहेत कच्चे. चला तर मग करायला घेऊया. हे बघा, आता आपण मिसळ बनवायला घेऊया. आता आपण हे बघा सुरण आणि बटाटा हे बघा असा मी कट करून धुवून घेतलाय. याच्या मिरच्या घेतलेल्या, ह्याची अशी चटणी बनवून घेतली, मिक्सरला बारीक वाटून घेतलाय. चला तर मग आता आपण बनवायला घेऊया. हे आपण कुकरमध्येच बनवायचं आहे, कारण आपल्याला हे उकडायचं आहे बटाटे आणि सुरण. त्याच्यासाठी आता मी गॅस चालू केलाय, तेल टाकलंय. आता आपण याच्यामध्ये जिरं टाकूया. उपवासाला जिरं चालतं म्हणून आपण हे जिरं टाकलंय. कढीपत्ता घातलाय आतमध्ये. आता आपण ही मिरची वाटून घेतलेली मिक्सरला, ही आता आपण याच्यामध्ये टाकूया. जास्त नाही घालायची आपल्याला मिरची. आता आपल्याला हे थोडंसं मिरची तेलावर परतून घ्यायची आहे. तुम्हाला तिखट जेवढं आवडतं तेवढेच मिरची घाला, कारण या लवंग्या मिरच्या भरपूर तिखट असतात. बघा, आता आपण हे कच्चे शेंगदाणे घेतले ते याच्यात टाकूया. ते थोडेसे तेलावर परतून घेऊया. एकदा करून बघा अशी उपवासाची फराळी मिसळ अतिशय सुंदर लागते. आपण साबुदाणे वडे, खिचडी ही नेहमीच खातो. अशी एकदा मिसळ बनवून बघा, सुंदर लागते. आता आपण हे मिरची पण आपली व्यवस्थित तेलावर परतून झाली, शेंगदाणे पण टाकून झाले.
आता ह्याच्यामध्ये आपण कापून घेतलेला सुरण आणि बटाटा टाकूया. हे बघा, आता व्यवस्थित आपलं हे परतून झालंय सगळं. जेव्हा आपण गॅस चालू करतो तेव्हा तेलावर कढीपत्ता, जिरं आणि मिरचीची चटणी आपण जी मिक्सरला वाटून घेतली ती व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे मिसळला फ्लेवर चांगला येतो जिऱ्याचा, कढीपत्त्याचा. आता आपण हे बघा व्यवस्थित आपले मिक्स करून झालंय. शेंगदाणे पण बघा व्यवस्थित लाल झाले. आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकूया. दही हे फ्रेशच घ्या, नाहीतर जास्त मिसळ आंबट लागते. बघा, तुम्हाला पाहिजे आंबट तेवढंच तुम्ही टाकायचं आहे दही. बघा, आता मी 3 चमचे दही टाकले याच्यामध्ये. आता आपल्याला मीठ घालायचं आहे याच्यामध्ये, तर मी 1 चमचा मीठ घातलं याच्यात. बघा, आता आपण हे व्यवस्थित परत परतून घेऊया. तेल पण जास्त नाही घालायचं आपल्याला याच्यामध्ये. बघा, हे आता आपलं व्यवस्थित सगळं एकजीव करून झालंय. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. बघा, आता हे मी 1 ग्लास आणि अजून अर्धा ग्लास पाणी घालणार आहे, कारण मिसळ आपल्याला ही पातळ पाहिजे. हे बघा, परत एकदा ढवळून घ्यायचं असं. आणि आता झाकण लावायचं आणि आपल्याला 5-6 शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि एकदम हे शिजवून घ्यायचं आपल्याला. चला तर मग आपण बघूया हे सुरण आणि बटाटे वगैरे ठेवलेले ते शिजलेत काय. शिजलेत. आता आपण हे मॅशर घ्यायचं आणि गरम असतानाच आपण हे सगळं असं करून घ्यायचं, नाही तर एकदा थंड झाल्यावर ते होणार नाही परत. हे बघा, आता मॅशरने हे पूर्ण आपण हे बटाटा वगैरे असा कुस्करून घ्यायचा. आता एकदा परत वर खाली करून घ्यायचं. खाली बटाटा वगैरे राहिला असेल तर बघायचा मॅश करताना. आपण हे थोडंसं अजून मॅश करूया, म्हणजे खाताना बरं लागेल आपल्याला. हे बघा, बनवायला थोडा वेळ जातो, तरी पण ही सुंदर अशी डिश लागते. तुम्ही करून बघा एकदा. हे बघा, आता हे आपलं सगळं मॅश करून झालेलं आहे व्यवस्थित. हे बघा, शेंगदाणे पण व्यवस्थित शिजले गेलेत बघा याच्यामध्ये. जिरा वगैरे बघा. आता तरी पण एकदा आपण मीठ घातलेलं तरी पण एकदा तुम्ही चेक करा मीठ बरोबर आहे की नाही ते. थोडंसं पाहिजे तर दही पण तुम्ही टाकू शकतात वरून. चला तर मग आता आपण बनवूया, रेडी करूया, एका डिशमध्ये काढून घेऊया मिसळ. आता आपल्याला या मिसळसाठी साबुदाण्याची खिचडी पण लागणार आहे. यासाठी बघा मी रात्री भिजत घातलेले साबुदाणे बघा मस्त सडसडीत झाले. त्यासाठी पण आपल्याला हिरवी मिरची मी मिक्सरला वाटून घेतली आहे. हा शेंगदाण्याचा कूट आहे, जिरा आहे आणि कढीपत्ता आहे. चला तर मग बनवायला घेऊया. तेल टाकूया. आता आपण याच्यामध्ये जिरं टाकूया. हे कढीपत्ता घालूया. हिरव्या मिरचीची चटणी टाकली आहे त्याच्यात. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया थोडंसं तेलावर. आता आपण याच्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकूया. आता जास्त नाही घालायचा, आपल्याला थोडासाच घालायचा आहे. हे तेलावर परतून घेतल्यामुळे कसं चांगले लागतात, हे फ्लेवर येतो त्याला, मग सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित लागतात ते. हे बघा आता हे व्यवस्थित झालं आहे बघा परतून तेलावर. आता आपण हे याच्यामध्ये मीठ घालूया. मीठ आपल्याला चवीनुसारच घालायचं आहे. हे बघा, ते पण आता व्यवस्थित आपण ढवळून घेऊया. आता हे आपण साबुदाणे हे करून घेतलेले भिजवून ते ह्याच्यामध्ये टाकूया आता आपण.
हे बघा, आता आपली साबुदाण्याची खिचडी तयार होते. आता हे मी साबुदाणे याच्यामध्ये घालून व्यवस्थित परतवून घेतली आहे. आता आपण हे 2 मिनिटासाठी झाकण मारून असंच वाफ देऊया त्याला. आपली साबुदाण्याची खिचडी होत आली आहे. आता आपण वरून ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. पहिल्यांदा जास्त नाही मी टाकलेला, नाही तर ते खाली लागते मग खिचडी. तुम्हाला पाहिजे तेवढा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता शेंगदाण्याचा कूट. तर हे बघा, आता हे मी 5 चमचे टाकले आहे छोटेवाले. आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकूया. बघा, आता परत हे सगळं ढवळून घेऊया. ही बघा, आता आपली ही साबुदाण्याची खिचडी सुद्धा रेडी झाली आहे. हे बघा, मी याच्यामध्ये बटाटा नाही टाकलाय, कारण आपण जे मिसळ बनवणार आहोत त्याच्यामध्येच आपण मगाशी सुरण पाव किलो मी घेतलेला, त्याच्याबरोबर 6 बटाटे घेतलेले, म्हणून मी खिचडीमध्ये नाही टाकलाय, कारण ते बटाटे बटाटे जास्त पण चांगले नाही लागत. आता आपली खिचडी रेडी झाली आहे. आपण कुकर पण बंद करून घेतलाय. आता थंड झाल्यावर आपण मिसळ बनवायला घेऊया. शेंगदाण्याचा कूट पण बघू शकता, हा बघा, तेल पण जास्त नाही घातलंय. चला तर मग हे बघा, फराळी मिसळ बनवायला आपली आता ही खिचडी रेडी आहे. हा बटाट्याचा चिवडा घेतलाय मी फराळी, बघू शकता हे बघा, याच्यामध्ये मनुका, काजू, शेंगदाणे वगैरे आहेत. हे आपण मिसळ बनवलेली ती, हे बघा. आता हे आपण बनवायला घेऊया. सर्वात प्रथम आपल्याला याच्यामध्ये खिचडी टाकायची आहे. हे बघा, अशी खिचडी टाकायची, त्याच्यावर आपण हे बनवलेले मिसळ टाकायची. याच्यामध्ये तुम्ही पाहिजे तर पाणी पण घालू शकता, तुम्हाला पाहिजे पातळ पाहिजे असेल तर. बघा, जिरं वगैरे बघा व्यवस्थित दिसतंय बघा, खाताना पण चांगलं लागतंय. हे बघा, आता या खिचडीवर मी मिसळ टाकलेली आहे. आता हा बटाट्याचा जो फराळी चिवडा आहे तो आपल्याला वरून टाकायचा आहे बघा, अगोदर नाही घालायचा, मग बाईटमध्ये कुरकुरीत असा मस्त लागतो. तर पाहिजे तर थोडीशी वर अजून साबुदाण्याची खिचडी टाकायची.
बघा, बघू शकता, अप्रतिम अशी खिचडी आपली ही मिसळ उपवासाची तयार झाली आहे. तुम्हाला अजून पाणी वगैरे हवं असेल, पातळ हवी असेल तर तुम्ही करू शकता. हे बघा, आजची रेसिपी तुम्हाला ही उपवासाच्या फराळी मिसळची कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. आणि अशी ही फराळी मिसळ उपवासाची नक्की करून बघा. आपण बटाटे वडे, साबुदाण्याची खिचडी नेहमीच खातो, अशी एकदा मिसळ बनवून बघा, अप्रतिम लागते, सुंदर लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. या खायला.